त्या गावातनं बाहेर पडतानाच तिन्हीसांज झाली होती. तर तो काय म्हण म्हणाला म्हणाला काय हरकत नाही, आपण आता भरभर जाऊया आपल्या गावाकडं. पिशाचं कसं असतं, बैलाला गाडीच्या झुला घेतं. खिंडीतनं जरा बाहेर पडतोय तर अंधार उजेडात त्याला पांढरा शुभ्र ससा दिसला आणि खाली उतरणार एवढ्यात त्या सस्याचं झालं कुत्रं. मनाला म्हणला, आपलं नाव घेणारा ह्यो माणूस एवढ्या रात्री कोण आला? एक मोठं तालुक्याचं गाव होतं. त्या गावात एक शेतकरी राहत होता आणि त्या आजूबाजू त्या गावाच्या आजूबाजूला बरीच छोटी छोटी खेडेगाव होती. मग सगळी लोकं आजूबाजूच्या खेडेगावातली त्या तालुक्याच्या गावात बाजारासाठी यायची आणि ह्या गावातली तालुक्याच्या ही पण लोकं आजूबाजूच्या गावात बाजारासाठी धान्य विकण्यासाठी जायची. तर एक शेतकरी जो होता त्या गावात, तर तो अतिशय कष्टाळू शेतकरी होता. त्याची शेती पण होती आणि तो काय करायचा, आता आपल्या तालुक्याच्या गावातल्या आपल्या गावात धान्य घ्यायचा आणि तो दुसऱ्या दुसरी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या खेड्यात नेऊन जास्त दराने विकायचा. म्हणजे कसं आहे, एका मापट्याला जर वीस रुपये दिलं तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या खेड्यात जाऊन तो तीस रुपयाला ती माप विकायचा आणि असं पैसे मिळवायचा. तो काय करायचा, गहू तांदूळ झालंच तर जुंधळं असलं नेऊन विकायचा आणि ह्यो त्याचा व्यापार चालायचा. एक एक वेळेला तो लोणी विकत घ्यायचा, तर लोण्याचं तूप करायचा आणि तूप करून विकायचा, असा फायदा मिळवायचा. त्याच्या घराण्यातच ह्यो धंदा होता, त्यामुळे तो व्यवस्थित धंदा करायचा. तर एकदा काय होतं, तो असाच त्याच्या तालुक्याच्या गावा शेजारच्या गावात व्यापारासाठी निघाला होता. धान्य बरोबर घेतलं, त्यासाठी त्याला बैलगाडी पाहिजे होती. त्याची बैलगाडी होती. त्याच्या बैलगाडीला दोन बैल होती. त्यांचं नाव होतं, एका बैलाचं नाव सागर आणि दुसऱ्याचं नाव सुगर. अशी बैलाची जोडी होती. ती पण अतिशय जोडी चांगली होती. बैल ह्याच्या म्हणण्याप्रमाणे ऐकायचं, ह्यो पण बैलासनी जपायचा. त्याला प्राणीमात्रावर दया करायला आवडायची. त्यानं कुत्रंही एक पाळलं होतं, श्यामा म्हणून. तर असं एकदा काय होतं, तो शेजारीच खेडेगाव असतं, त्या गावाला व्यापारासाठी निघाला. गेला त्या गावात, दिवसभर व्यापार करत थांबला, धान्य सगळं विकलं, त्याला भरपूर पैसे आले. मग हे दिवसभर थांबल्यामुळं त्याला घरला यायला संध्याकाळ झाली. मग त्या गावातनं बाहेर पडतानाच तिन्हीसांज झाली होती. तर तो काय म्हण म्हणाला म्हणाला काय हरकत नाही, आपण आता भरभर जाऊया आपल्या गावाकडं.
असं म्हणून ते निघाला. तर त्या येताना त्याला एक खिंड लागत होती, खिंड. तर लोकांचा समज काय होतं, त्या खिंडीत ते पिशाच्च आहे आणि ते रात्री दिसतं. पण ह्यो होता धाडसी, त्यामुळं ह्याला काय भीती वाटली नाही. तो आपला बैलगाडी चालवत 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 ने निघाला होता. जरा अंधार उजेड अंधार उजेड दिसत होता. असाच बैलगाडी हाणत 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 निघाला असता खिंडीपाशी आला आणि खिंडीतनं जरा बाहेर पडतोय तर अंधार उजेडात त्याला एक पांढरा शुभ्र ससा दिसला. मग तो काय म्हणला, हाय चांगला ससा आहे, पांढरा शुभ्र आहे, न्यावा आपण घरला. आणि त्याला हाऊस पण प्राणी मात्राची होती, आपण पाळावा. त्याला अतिशय आनंद झाला. आणि मग तो बैलगाडी त्यानं थांबविली, बैलांची दावी बैलांच्या झूला अडकिवली आणि खाली उतरणार. एवढ्यात त्या सस्याचं झालं कुत्रं. कुत्रं झाल्यावर ह्याला जरा मनात चरकला ह्यो, आत्ता पांढरा शुभ्र ससा दिसत होता, एवढ्यात त्याचं कुत्रं कसं काय झालं? तो मनाला विचार करू लागला, आता बाबा आपण खाली उतरायचं नाही असं म्हणला. तो बैलगाडीतच बसला. म्हणला ह्यो पोते भुताटकीचा प्रकार दिसतोय असं त्याच्या मनाने हेरलं, म्हणून तो गाडीतनं उतरला नाही. आणि ते कुत्रं तिथनं गप्प झालं. गप्प झालं. मग ह्यो मनात म्हणला, आता घरला आपण भरभर बैल हाकत गेलं पाहिजे. म्हणून तो आपला सुगन फुल्या सागर चला असं म्हणत तो निघाला. निघाला पुढं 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 गेल्यावर रस्त्याच्या डाव्या बाजूला एक खड्डा दिसला. तो आपला बैल हाकत हाकत इकडं तिकडं बघत निघाला होता. जरा उजेड अंधारच होता. आणि त्या खड्ड्यातनं एक माणूस बाहेर आला. माणूस बाहेर आला आणि तो डायरेक्ट त्याचं नाव घेऊन म्हणाला, अरे प्रकाश थांब जरा. असं म्हणला. तो म्हणला, एवढ्या रात्रीचं रस्त्याला तर चिटपाखरू वाहन नाही, वाहन नाही. पहिली कसं एवढी वाहनं नव्हतीच रस्त्यानं. अंधार झाला की लोक जास्त करून बाहेर पडायचे नाहीत. लाईटी पण जास्त एवढ्या नव्हत्या रस्त्यानं. गावातच काय लाईटी असेल त्यावेळेस, त्याच गावाच्या बाहेर पहिल्या वेळेस जास्त लाईटी नसायच्या. एक मैलावर एक डाम, तो पण लहान दिव्याचा मिनमिन प्रकाश करणारा असायचा.
मग तो मनाला म्हणाला, त्यानं बैलगाडी थांबवली प्रकाशनं. मनाला म्हणला, आपलं नाव घेणारा ह्यो माणूस एवढ्या रात्री कोण आलाय? मग तो माणूस खड्ड्यातनं त्या वर आला, बैलगाडीच्या असं बाजूला उभा राहिला आणि म्हणाला, प्रकाश, काय मला ओळखलंस का नाही? तो बुचकळ्यात पडला. आपलं नाव डायरेक्ट घेऊन हाक मारणारा ह्यो कोण आहे? मग जरा डोळा असं ही करून बघितलं तर त्याला माणूस दिसला तो. आणि तो माणूस म्हणजे त्याच्या घराशेजारीच राहणारा माणूस होता. आणि तो माणूस जवळजवळ दहा पंधरा वर्षापूर्वी वारलेला होता. असं दिसल्यावर तो मनात चरकला प्रकाश आणि काय म्हणला, बहुतेक ते आपल्या घराशेजारच्या वारलेल्या माणसाची पिशाच आहे. लगेच त्यानं ओळखलं. मग तो गाडीत बैलगाडीत बसूनच म्हणाला, काय झालं, ओळखलं की तुला? मग काय पक्या, तंबाखू दे की मला जरा. त्याला प्रकाशला काय नियम सगळं माहीत होतं. पिशाचं कसं असतं, बैलाला गाडीच्या झुला भेटतं आणि अशा वेळी आपण तिथनं उतरायचं नसते हेही त्याला माहीत असतं. म्हणून तो काय म्हणला, ये इकडं. त्या पिशाच्याचं नाव होतं शिरपा. मग प्रकाश काय शिरपाला म्हणाला, ये इकडं, तुला तंबाखू देतो. तर तो शिरपा काय बैलगाडीजवळ येईना. तो काय म्हणाला, तूच उतरून खाली येईल, मला तंबाखू दे. प्रकाश काय म्हणाला, नाही बाबा, मला वेळ होतोय, मी काय आता उतरण्यात वेळ घालवणार नाही, तूच इथे ये. असं म्हणजे ती पिशाच काय गाडीजवळ यायला तयार नाही. ते बैलाच्या झूला बैलासनी भेट होतं. मग ती काय पिशाच आलं नाही, तिथनं निघून गेलं. निघून गेल्यावर प्रकाशला दरदरून घाम फुटला. तो म्हणला, आता काय थांबण्यात आपल्याला इथं अर्थ नाही, पटापटा सुगरला आणि सागरला हाकत आपण घर गाठलं पाहिजे, आपलं गाव गाठलं पाहिजे, घर गाठलं पाहिजे. असं म्हणला, चल सुगर, चल सागर, असं बैलासने हाणत तू निघाला. जरा आता ह्या वेळेला त्यानं बैलगाडी जोरातच हाणायला सुरुवात केली. असं चालत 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 पुढं गेला. तेवढ्यात परत आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला तो माणूस आणखी एका खड्ड्यातनं वर आला आणि म्हणला, प्रकाश, आज तू माझ्या हातनं सुटलास. एवढं बोलला आणि तो माणूस दिसेनासा झाला. मग काय, प्रकाशला अजिबात राहावना, त्यानं भर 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 बैलगाडी उधळत नेली. तो त्याच्या मनात एकच विचार, गाव कधी गाठतोय आणि घर कधी गाठतोय. बैल पण भांबावली ती, बैलांच्या तोंडातनं फेस गळत होता. अशा स्थितीत तो निघाला होता. तवर जरा पुढं गेल्यावर त्याला पाठीमागनं आवाज ऐकू आला, अरे ए प्रकाश, ए प्रकाश, जरा बैलगाडी थांबव, बैलगाडी थांबव. पण ह्यो काय मागं बघायला तयार नव्हता, का तर त्याला आत्ता अनुभव आला होता. त्याला काय वाटलं तेच पिशाच असेल आणि दुसरं रूप घेऊन आपल्याला हाका मारत असेल, म्हणून तो बैलगाडी काय थांबवायला तयार होईना. शेवटी तो मागचा माणूस काय म्हणला, अरे प्रकाश थांबव रे गाडी जरा, अरे थांबव, मी भूत खेत काही नाही, मी तुझ्या गावचा गोपाळ भटजी आहे आणि मला तू गाडीतनं ने, आपल्या गावापर्यंत पोचव. तरी पण प्रकाशचं धैर्य होईना. मग शेवटी परत त्या ब्राह्मणानं भटजीनं हाका मारल्यावर प्रकाशनं बैलगाडी थांबवली थांबवली आणि मग तो ब्राह्मण त्या गाडीविषयी आला. बघतोय तर गावातले गोपाळ भटजी होते. मग गाडीत बसला. गोपाळ भटजी म्हणले, चल गाडी चालू कर, एकदा आपल्या गावात जाऊन आपल्या घरात जाऊया. प्रकाशनं बैलगाडी चालू केली. म्हणला, काय सांगू प्रकाश, मला वाटत आ वाईट अनुभव आला. असाच एक पिशाच दिस दिसलं, त्यानं मला अडवलं. पण काय झालं सांग का तुला, मी ह्या गावात तुझ्या जिथं बाजारला गेला होतास त्याच गावात, त्या गावाचं नाव होतं पावल्याची वाडी, आणि त्या वाडीच्या बाहेर, गावाच्या बाहेरच्या बाजूला पावल्याची खिंड खिंड होती, म्हणून त्या खिंडीला पावल्याची खिंड म्हणतात लोक. तर तो पण भटजी पावल्याच्या वाडीला गेला होता पूजापाठ करायला, पोथी वाचन करायला. आणि तो भटजी म्हणाला, माझ्याकडे ही पोथी पुराण होतं म्हणून पिशाच्यानं मला काही केलं नाही, ते माझ्याजवळ यायला घाबरत होते म्हणून मी त्यातनं वाचलो आणि चालतोय पळतोय चालतोय पळतोय, मला काय रस्ता सुधरणा, मी पळत पळत आलोय बघ, मला दम लागला या. तेवढ्यात तुझी गाडी दिसली आणि मला माहिती आहे गावात दोन तीनच आपल्या बैलगाड्या आहेत आणि त्यात तुझी गाडी तुझ्या पाठीमागच्या शरीरावरनं ओळखलं तू प्रकाशच असशील म्हणून मी हाका मारल्या तुला. असं म्हणल्यावर भटजीनं सांगितल्यावर प्रकाशनं पण सांगितलं, म्हणला भटजी मला पण अनुभव असा असा आलाय, त्यासाठी आपण पटकन आपल्या गावात जाऊया. असं म्हणत प्रकाशनं बैलगाडी जवळजवळ उधळतच नेली. मग शेवटी गावात पोचलं. भटजी गावात उतरल्यावर त्यासनी धीर आला. मग म्हणले, प्रकाश आता अंधार पडल्यावर कधी ती आपण पावल्याच्या वाडीला, तूही जाऊ नको, मीही जाणार नाही, आणि कोण जात असतील त्यासनी पण आपण सांगायचं कुणी रात्रीच जाऊ नका, दिवसा जावा त्या गावात.
पण कसं आहे, असं जरी दिसलं तर शक्यतो लोक रात्रीची जात नाही, दिवसा उजेडी जातात. पण असं झालं तरी काय त्या गावचं व्यवहार बंद होत नाही. काही ना काय कारणानं व्यापारासाठी जाणं भागच पडतं, लोक जात येत राहतातच. मग भटजी आपल्या घरी गेलं, प्रकाश आपल्या घरला आला. तो अत्यंत त्याला घाम फुटला होता. मग घरी गेला, त्याने बायकोला पाणी मागितलं, बसला जरा शांत. गोट्यात नेऊन बैलांना बांधलं, बैलांच्या तोंडातनं फेस पडत होता. मग त्यासनी पाणी पाजलं, वैरण घातली आणि शांत बसला. आणि मग घरच्यांना त्याने घेऊन सगळं सांगितलं. सगळी सांगितल्यावर सगळ्यासनी सगळी लोक घरची काय म्हणली, बाबा रे तू आता अंधार पडल्यावर जाऊ नकोस, आपण काय व्यवहार थांबवू शकत नाही, व्यापार थांबवू शकत नाही, पण आपली काळजी घेऊन आपण करायचं. अशी ही गोष्ट माझ्या लहानपणी माझ्या आई आजीने मला सांगितलेली आहे आणि ही सत्य घटना आहे, खरोखरच घडलेली आहे. हा प्रकाश म्हणजे माझ्या आजीच्या भावाचा मुलगा. ही सत्य घटना आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.